नमस्कार मंडळी, sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवणीमधली ही 12वी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. 1 किलो साबुदाणापासून आज आपण साबुदाणा जराही न भिजत घालता झटपट अगदी एका तासामध्ये हे पापड घालून तयार होतात आणि अतिशय मस्त खुसखुशीत कुरकुरीत हे पापड चारपट फुलणारे पापड तयार होतात. चला तर मग न वेळ घालवता ह्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी 1 किलो हा साबुदाणा घेतलेला आहे आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई जाडबुडाची असावी आणि हा साबुदाणा छान आपण येथे हलकासा गरम करून घेणार आहे. साबुदाणा गरम करून घेतल्यामुळे पापड आणखी छान मस्त असे फुलतात आणि पांढरे शुभ्र काचेसारखे तयार होतात. तोंडास टाकताच विरघळणारे हे पापड तयार होतात. जर या पद्धतीने हे पापड बनवले किंवा पापड्या साबुदाण्याच्या बनवल्या तर 100% मी तुम्हाला गॅरंटी देते हे पापड्याची पद्धत तुम्हाला नक्की आवडेल. अतिशय मस्त झटपटीत कुरकुरीत होतात आणि विशेष म्हणजे अतिशय कुसकुशीत होतात तयार. आणि ही नवीन पद्धत आहे, नक्की ह्या वर्षी या वाळवणीमध्ये बघा. 1 किलो प्रमाणामध्ये मी हे सांगितलेलं आहे. आपल्या sachi 1 marathi recipe या यूट्यूब चॅनलवरती वाळवणी रेसिपीमध्ये अतिशय वेगवेगळ्या नवीन पद्धतीने झटपट नवीन प्रकारच्या रेसिपी मी दाखवलेल्या आहेत. त्याच त्याच उन्हाळ्याच्या रेसिपी त्याच त्याच पद्धतीने करण्यापेक्षा काहीतरी वेगळ्या पद्धतीने ह्या रेसिपी नक्की ट्राय करून बघा, नक्की पद्धत तुम्हाला आवडेल. यासाठी या चॅनलवरती मी बरेचसे वाळवणीच्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते बघितले नसेल तर नक्की बघा. बघा असा हलकासा गरम करून घेतला आहे साबुदाण्याचा कलर अजिबात चेंज होणार नाही याची काळजी घ्यायची. सुद्धा साबुदाणा करपून घ्यायचा नाही आहे किंवा लालसरसुद्धा भाजायचा नाही, फक्त हलकासा गरम करायचा. सगळा साबुदाणा याप्रमाणे मी हलकासा गरम करून घेतलेला आहे. आता गरम केलेला साबुदाणा एका ताटामध्ये काढून घेणार आहे मी येथे. आणि हा साबुदाणा पूर्ण थंड होऊ द्यायचा. राहिलेला साबुदाणा परत मी याच्यामध्ये घालून परत हा साबुदाणा परतून घेणार आहे. एकदम न घालता अगदी जेवढं कढईमध्ये मावेल किंवा बसेल एवढाच हा साबुदाणा छान परतून घ्यायचा. यामुळे साबुदाणा सगळ्या बाजूने गरम होतो आणि पटकन आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दळूनसुद्धा होतो. या साबुदाण्याच्या पापड्या करत असताना याच्यामध्ये बारीक सारीक टिप्स मी सांगितल्या, ह्या टिप्स नक्की फॉलो करा, तुमच्या पापड्या अजिबात बिघडणार नाहीत. पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट घ्या आणि नेहमी नेहमी त्याच त्याच पद्धतीने तुम्ही बटाटा साबुदाण्याचे पापड बऱ्याच वेळेस केले असतील, पण यावर्षी या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. 100% तुम्हाला ही पद्धत आवडेल आणि हे पापड तर नक्कीच आवडतील. अतिशय सॉफ्ट पापड तयार होतात. तर अशा प्रकारे मी हाही साबुदाणा येथे गरम करून घेतलेला आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजेच साबुदाणा पूर्ण थंड होऊ द्यायचा, नंतरच मिक्सरला हा बारीक करून घ्यायचा. मिक्सरचं भांडंसुद्धा ओलसर नसायला हवं, नाहीतर आपल्याला मग नंतर हा साबुदाणा जरी पावडर आपण करून ठेवली आदल्या दिवशी तरी ती खराब होत नाही किंवा त्याला वाससुद्धा येत नाही. बघा साबुदाण्याचा कलर बदललेला नाही, फक्त थंड करून घेतला एका पातेल्यामध्ये काढून घेतला. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्या साबुदाण्यामध्ये थोडासा साबुदाणा घालून याची पावडर आपण तयार करून घेणार आहे.
पावडर केल्यामुळे साबुदाण्याच्या पापड्या करत असताना याच्यामध्ये कुठेही साबुदाणा राहत नाही आणि तळल्यानंतर त्याचा जो करकर असा आवाज येतो तोही येत नाही. अगदी सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळतात. अगदी घरातले आजी आजोबा देखील खाऊ शकतात, इतक्या ह्या पापड्या सॉफ्ट तयार होतात. बघा, पावडर केलेले जास्त पिठीसुद्धा केलेले नाही, ओबडधोबड अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. म्हणजे साबुदाणा पूर्ण फुटेल इतपत हा मिक्सर फिरवून घेतलेला आहे. बघू शकता इथे साबुदाणा कुठे शिल्लक आतमध्ये एखादा दाणा राहिलेला नाही. अशा प्रकारे इथे मी सगळी ह्याची पावडर तयार करून घेणार आहे. अगदी मिक्सरला 1 मिनिटभर जरी हे भांडं फिरवलं किंवा मिक्सर फिरवून भांड्यातलं पावडर लगेच तयार होते, अगदी जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि झटपट पावडर तयार होते. अशा प्रकारे मी सगळी पावडर इथे करून घेतलेली आहे करून आणि ही पावडर करून घेतलेलं एखाद्या भांड्यामध्ये, एखाद्या ग्लासमध्ये, वाटीमध्ये ओतून घ्यायचं. आणि याचं प्रमाण कसं घ्यायचं तर ज्या भांड्याने, ज्या वाटीने किंवा ज्या कपाने तुम्ही हे मोजून घेणार आहे साबुदाणा पावडर किंवा साबुदाण्याचं पीठ, ते ते भांडं अगदी पुढच्या कृतीसाठी नक्की वापरायचं, म्हणजे साबुदाण्याच्या पापड्या अजिबात बिघडत नाही. मी येथे कुकरचा डब्बा घेतला आहे आणि 1 किलो साबुदाण्याचं पीठ एक कुकरचा डब्बा भरून तयार झालेला आहे. आता हाच डब्बा मी पुढच्या कृतीसाठी सुद्धा वापरणार आहे. यामुळे साबुदाण्याच्या पापड्या अजिबात बिघडत नाहीत. बघा, एक भरून अगदी हात फिरवून पावडर घेतलेले आणि सेम हाच एक डब्बा आहे माझ्याकडे त्याच कुकरमधला. आता हा मी डब्बा बाजूला घेते. ज्या भांड्यामध्ये आपण पापड्या करणार आहे ते भांडं मात्र जाडबुडाचं असावं, म्हणजे पटकन त्याला पीठ खाली लागत नाही. बघा, इथे मी एक पातेलं घेतले आणि जाडबुडाचं हे पातेलं आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाण्याचं पीठ मोजून घेतले त्याच भांड्याने ते पाणी घालून घेणार आहे. आता पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं याच्यावर खूप महत्त्वाचं पुढची कृती आहे आणि पाणी जर जास्त झालं तर पापड्यासुद्धा पातळ होऊ शकतात आणि बिघडू शकतात. तर आता इथे मी पातेलं घेतलं आहे. या पातेल्यामध्ये सुरुवातीला मी 3 डबे पाणी ओतून घेणार आहे. आपण ज्या भांड्याने किंवा डब्याने पीठ घेतलं होतं तोच सेम डब्बा इथे घेतलेला आहे आणि सुरुवातीला मी 3 डबे, कुकरचे 3 डबे इथे पाणी घालून घेणार आहे. बघा, याप्रमाणे कोणतीही वाळवणीची रेसिपी करत असताना त्याच्या टिप्स सगळ्या फॉलो केल्या तर आपली रेसिपी अजिबात बिघडत नाही. आणि चॅनलवरती मी अगदी परफेक्ट प्रमाणासह ही रेसिपी सांगत असते आणि घरात स्वतः तयार करून काही जरी चुका झाल्या असेल तरी त्यासुद्धा तुम्हाला सांगत असते. त्यामुळे रेसिपी तुमची नक्कीच बिघडणार नाही, 100% मी तुम्हाला खात्री देते. अशा प्रकारे ते मी हे कुकरचे 3 डबे घेतलेले होते आणि याच्यामध्ये खालीच आपण मीठ टाकून घेणार आहे. वाळवणीची रेसिपी करत असताना मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घालायचं, म्हणजे वाळल्यानंतर तो पदार्थ खारट लागत नाही यासाठी. तर बघा, 3 कुकरचे डबे पाणी घालून घेतलेले आहे आणि साधारण याच्यामध्ये 2 पोहे खायच्या चमच्याने मी मीठ घेतलेलं आहे. 1 किलोचं आपलं पीठ असल्यामुळे 2 चमचे पुरेसे आहेत. जर तुम्हाला आणखी हवे असतील तर तुम्ही जास्तसुद्धा घालू शकता.
आता तुमच्या भागात किंवा तुमच्याकडे तुमच्यामध्ये उपवासाला पापड खार खात असेल तर तुम्ही टाकला तरी चालेल आणि नसेल खात तरी नाही टाकला तरी चालेल. मी ते टाकलेलं नाही, तो स्किप केलेला आहे. पण पापड खार टाकला तर पापड आणखीच मस्त असे फुलतात, तरी नाही टाकला तरीसुद्धा फुलतात. आता हे भांडं मी गॅसवरती ठेवणार आहे किंवा हे पातेलं मी गॅसवरती ठेवून घेणार आहे. पातेलं थोडंसं मोठी साईजमध्ये आहे आणि पीठ किंवा आपण हे मिश्रण तयार करून घेत असताना पातेल्यांची किंवा कढईची मोठी साईज घ्यायची, म्हणजे पीठ पटकन छान शिजलं जातं आणि एक शिजायलासुद्धा त्याला जागा भेटते यासाठी. तर बघा, हे पाणी छान आता ते उकळी फुटून घेणार आहे. पाण्याला छान हलकंसं पाणी तरी गरम झालं पाहिजे, हलकीशी उकळी फुटली पाहिजे. ते लवकर फुटण्यासाठी याच्यावरती मी ताट झाकून घेणार आहे, यामुळे पटकन आपलं हे पीठ शिजलं जाईल. तर इथे ताट उलटं करून मी झाकून घेतलेलं आहे. आता एक मोठी भांडं घेतलं किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये आपण हे पीठ खालीच तयार करून घेणार आहे. ज्या भांड्याने पीठ घेतलं होतं तोच कुकरचा डबा मी इथे घेतलेला आहे. साधारण आता इथे कुकरच्या डब्यामध्ये मी 3 कुकरचे डबे पाणी घेणार आहे आणि हे पीठ याचे इथे मिक्स करून घेणार आहे. एकूण पाण्याचं प्रमाण किती झालं हे मी पुढे सांगणारच आहे. अगदी पाण्याचं प्रमाण करेक्ट घ्या, म्हणजे तुमच्या पापड्या अजिबात बिघडणार नाहीत. बघा, 2 कुकरचे डबे पाणी घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये ही पावडर केलेली खाली मिक्स करून घेतली. आता याच्यामध्ये ही छान मिक्स करून घ्यायची, लागेल तसं पाणी घालून घ्यायचं. एक सुरुवातीला 2 डबे घातलेले आहेत, तर सगळं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने केल्यामुळे पापड्यांच्या अजिबात गुठळ्या तयार होत नाहीत आणि पीठ खूप छान सुंदर असं तयार होतं आणि पापड्या देखील आपल्या मस्त तयार होतात. साबुदाण्याच्या पापड्या करत असल्यामुळे हे तुटण्याचं अजिबात भीती राहत नाही, कारण आपण हे पीठ कितपत शिजवून घ्यायचं हे मी शेवटी सांगणार आहे. त्यामुळे तुमच्या पापड्या अजिबात तुटणार नाहीत, एकसारख्या मस्त काचेसारख्या तयार नक्की होतील. बघा, अशा प्रकारे मी इथे छान हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे आणि राहिलेलं डब्यातलं पाणीसुद्धा याच्यामध्ये थोडं थोडं करून ओतून घेतलेलं आहे. ह्याप्रमाणे जर पाणी घेतलं तर तुमचं पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट होईल. आता आपल्याला एकूण 3 हे कुकरचे डबे पाणी लागलेलं आहे. सुरुवातीला आपण पातेल्यामध्ये 4 कुकरचे डबे पाणी घालून घेतलं होतं आणि याच्यामध्ये आता या मिश्रणामध्ये 3 एकूण 7 कुकरचे डबे पाणी घालून घेतलेले आहे. म्हणजे जरी तुम्ही 1 वाटी पीठ घेतलं तर त्यासाठी 7 वाटी पाणी घालून घ्यायचं किंवा 1 कप पीठ घेतलं तर 7 कप पाणी घालून घ्यायचं. एका 7 हे प्रमाण अगदी बरोबर आहे. यामुळे पापड्यांना जास्त पाणीसुद्धा होत नाही, पातळसुद्धा होत नाही किंवा घट्टसुद्धा ह्या पापड्या तयार होत नाहीत. एकूण येथे मी 7 हे कुकरचे डबे ओतलेले आहेत. सुरुवातीला 3 डबे ओतल्यानंतर थोडं पीठ घट्ट झाले म्हणून थोडं वरून ओतून घेतलं आहे. म्हणजे एकूण हे 7 कुकरचे भांडी इतपत पाणी मला इथे लागलेलं आहे. हे मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं, घट्ट जास्त घट्टसुद्धा करायचं नाही, अगदी पातळ हाताने यातल्या गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या. याप्रमाणे अतिशय झटपटीत मस्त अशा पांढऱ्या शुभ्र हे उपवासाच्या वर्षभर टिकणाऱ्या पापड्या तयार होतात. अतिशय खुसखुशीत होतात आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या ह्या पापड्या तयार होतात. हे पीठ छान हातानेच असं पीठ मिक्स करून घेतलं की पटकन मिक्स होतं, याच्यामध्ये कुठल्याही गाठी तयार होत नाहीत किंवा राहतसुद्धा नाहीत. पातेल्यावरचं झाकण काढून घेतले, पाण्याला छान हलकंसं पाणी गरम झालेलं, जास्त उकळीसुद्धा फुटू द्यायची नाही की आपण टाकताना आपल्याला टाकताना पाणी गरम जास्त झालं तर आपल्याला ते पीठ वतता येत नाही. यासाठी बघा अगदी सावकाश हाताने हे सगळं मिश्रण या पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आणि सावकाश घालून घ्यायचं आणि पीठ सगळीकडनं हलवून घ्यायचं. आता इथे खूप महत्त्वाची टिप्स आहे. सुरुवातीला 2 ते 3 मिनटं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि नंतर मात्र स्लो गॅसवरती हे पीठ सतत हलवून घेत राहायचं, अधूनमधून हलवून घ्यायचं, नाहीतर पीठ खाली लागू शकतं. बघा या पातेल्यामध्ये हे सगळं पीठ मी मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा सुरुवातीला मोठीच ठेवलेली आहे. जोपर्यंत हे पीठ आपलं पारदर्शक होत नाही तोपर्यंत हे पीठ हलवून घ्यायचं, म्हणजे पापड्या एकसारख्या तयार होतात. आता हे पीठ कितपत शिजवून घ्यायचं हेही मी ते सांगणार आहे आणि पीठ अगदी परफेक्ट शिजलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक खूप महत्त्वाची टिप्स सांगितलेली आहे. ही टिप्स मी शेवटी सांगितलेली, नक्की बघा, म्हणजे तुमच्या पापड्या 100% अगदी परफेक्ट तयार होतील. सध्या याच पापड्यांना बाहेर खूप मोठ्या प्रमाणात ऑर्डर असते, विकायला असतात आणि आपण हेच पापड्या घेतो किंवा बरेच जण याच पापड्यांची ऑर्डर करून घेतात, पण ह्या पापड्या खूप बाहेर महाग असतात. अगदी आपण ह्याच पापड्या घरच्या घरी अगदी परफेक्ट करू शकतो. अतिशय पांढऱ्या शुभ्र आणि अगदी काचेसारख्या ह्या पापड्या तयार होतात. आता पीठ छान मिक्स करून घेतलं आहे आणि सुरुवातीचे 5 ते 7 मिनटं मी ते ही पीठ स्लो गॅसवरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे आणि नंतर झाकण काढून मग हे पीठ परत हलवून घ्यायचं आणि पीठ जसं जसं घट्ट व्हायला सुरुवात झाली तसं तसं हे पीठ आपण सतत अदनबदनं हलवून घ्यायचं, नाहीतर हे पीठ खाली लागू शकतं. सगळ्या बाजूने हे पीठ छान असं हलवून घ्यायचं. आता हे पीठ तुम्ही बघू शकता किती पांढरं शुभ्र दिसतंय. जोपर्यंत हे पीठ पारदर्शक होत नाही तोपर्यंत हे पीठ आपण शिजवून घेणार आहे. याप्रमाणे सुरुवातीला आत्ताशी हे पीठ थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे पीठ शिजवत असताना एकूण आपल्याला 20 ते 22 मिनटं हे पीठ शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. तुम्ही गॅसची फ्लेम जर स्लो ठेवली तर 25 मिनटं हे पीठ शिजवून घ्यायचं आणि थोडीशी मध्यम ठेवली तर 22 मिनटं हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे पीठ शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. पीठ छान शिजवून तयार झालेलं आहे, पारदर्शक झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय पहिल्या पिठामध्ये आणि आत्ताच्या पिठामधला फरक तुम्ही बघू शकता किती पारदर्शक तयार हे पीठ झालेलं आहे. बघा मी येथे ही पळी घेतलेली आहे, पळी उलटी केलेली आहे आणि पळीवरनं एक बोट फिरवलेला आहे. जोपर्यंत हे बोट फिरवल्यानंतर अशी याच्यामध्ये एक रेष दिसते तोपर्यंत हे पीठ शिजलं असं समजायचं. जोपर्यंत हे पीठ पळीवरती राहत नाही तोपर्यंत हे पीठ शिजवून घेणं खूप गरजेचं आहे. खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि एका पातेल्यामध्ये हे पीठ मी काढून घेणार आहे. जेवढं लागेल तेवढं याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि नंतर हे पीठ परत झाकून ठेवायचं. बघा किती मस्त असं हे पारदर्शक आपलं पीठ तयार झालं. याच्यामध्ये एकही साबुदाणा तयार दिसत नाही. खाली मी हे पीठ आता एका कागदावर घातलेलं आहे आणि आता आपण याला थोडंसं तेल आणि पाणी या प्लास्टिकच्या कागदाला लावून घेतलं आहे. याच्यावरती हे पीठ घालून घ्यायचं अगदी हलक्या हाताने. बघा आणि ही पळी अलगद हाताने फिरवून घ्यायची, जास्त फिरवायचं नाही. हे पीठ आपण अतिशय पातळ ह्या पापड्या तयार होतात आणि चारपट नक्कीच फुलतात. तुम्ही बघू शकता किती मस्त असं हे पीठ तयार झालं. जास्त घट्टसुद्धा झालं नाही, जास्त पातळसुद्धा नाही. फक्त पळी सोडायची, त्यानंतर फिरवून घेण्याची सुद्धा गरज लागत नाही. प्रकारे मी सगळ्या पापड्या इथे घालून घेणार आहे. आता राहिलेल्या पापड्या खरंच मी वरती टेरेसवर जाऊन घालणार आहे, कारण इथे ऊन जास्त येत नाही, पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवता येत नाही. पण अशाच प्रकारे मी सगळ्या पापड्या इथे घालून घेणार आहे. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.